नमस्कार मंडळी, नमस्कार. vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. खूप दिवस वाट बघत होतो तो काँग्रेसचा जाहीरनामा प्रसिद्ध झाला. पी. चिदंबरम सारख्या दिग्गज नेत्यानं तो तयार केला आहे आणि 48 पानांचा आहे. यामध्ये काय आहेत, त्यातली 47 पानं ही मुस्लिम धार्जिणी आहेत. आम्ही मुस्लिमांसाठी काय करू? त्यामध्ये पहिलं म्हणजे समान नागरिक कायदा होऊ देणार नाही. मुस्लिम वक्फ बोर्ड आहे, त्याची त्यांनी तळी उचललेली आहे. काश्मीरमधलं 370वं कलम पुन्हा लागू करू आणि असे बरेच आहेत. त्यामध्ये मुस्लिमांना शून्य व्याजामध्ये 7.5 लाख रुपये कर्ज, त्यांच्या मुलांसाठी मुलींसाठी वेगळी शिक्षण व्यवस्था वगैरे वगैरे. तर असा हा जाहीरनामा फक्त आणि फक्त मुस्लिम धार्जिणाच आहे, तो कोणालाही मान्य होणार नाही. ही झाली पार्श्वभूमी. आता ऐका आजची माझी vatratika. वात्रटिकेचं शीर्षक आहे काँग्रेसचा हिरवा झेंडा मुस्लिमांचा ॲजेंडा. काँग्रेसचा हिरवा झेंडा मुस्लिमांचा ॲजेंडा. काँग्रेसचं ठरलं तर कर्नाटक पॅटर्नच राबवायचा. देशद्रोह्यांचा ॲजेंडा घेतला की हिंदू घाबरायचा. मुस्लिम धार्जिण्या PFIचा सल्ला नडलाय. अतिरेकी आणि हिंसाचाराचा मार्ग उघडा पडलाय. काँग्रेसी सत्तेचं स्वप्न म्हणे मुस्लिम पूर्ण करणार. आता मोठ्या पदासाठी मुस्लिमच अर्ज भरणार. काँग्रेसला अशी कशी अवदसा आठवली आहे? मतदारांनी डोक्यात काँग्रेसची घाण साठवली आहे. काश्मीरमधल्या हिंसाचाराचं समर्थन पटत नाही. देशाच्या सुरक्षेसाठी congress मुळीच झटत नाही. गोल टोप्या घालतात राखण्या मुस्लिमांची मर्जी. ऐका, गोल टोप्या घालतात राखण्या मुस्लिमांची मर्जी. हिंदूंच्या देशामध्ये काँग्रेसला हिंदूंचीच ॲलर्जी. मंडळी, ही होती vatratika. माझे अनेक मित्र आणि अनेक नेते मुस्लिम आहेत, त्यांनी सुद्धा या जाहीरनाम्याचा तीव्र शब्दात निषेध केला आहे. हे मुख्य लक्षात घ्यायला हवं. चला तर उद्या भेटूया अशाच एका छानशा वात्रटिकेसह. तोपर्यंत हे YouTube channel like करा, मित्रांना इतरांना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.